दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद इथं मोफत मोतीबिंदू शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये दूरदृष्टी ऑप्टिकल्स इथं सत्तावीस सप्टेंबर रोजी दहा ते दोन या वेळेमध्ये श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानानं मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न झाले. यानंतर पंचक्रोशीतील गोरगरीब रुग्णांनी या सुवर्णसंधीचा फायदा प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी घ्यावा, असं आवाहन अक्षय दळवी यांनी केलंय. D S P news live Lonand प्रतिनिधी दिलीप वाघमारे.
माझं नाव प्रसाद ज्ञानेश्वर दळवी. श्रीमती कमला मेहता व दूरदृष्टी ऑप्टिशियन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या इथे दर महिन्यात चौथ्या शनिवारी मोफत मोतीबिंदू शिबिर घेतले जाते. तर ह्यामध्ये पेशंटचे मोतीबिंदूचं ऑपरेशन हे टोटल फ्रीमध्ये होते. सगळं एक रुपयाही खर्च येत नाही. पेशंटला नेण्या आणण्याची सोय सगळी फ्रीमध्ये आहे. तरी ह्या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. लोणंद नगरीमधल्या व लोणंदच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमधल्या लोकांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती दूरदृष्टी ऑप्टिशियनकडून.
डॉक्टर मंजुषा स्वामी. आज अ, लोणंद शहरामध्ये श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय व अ, शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त मानाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासण्याचे शिब शिबिर आयोजित केलं गेलं होतं. अ, येथे आजचा जो परफॉर्म रिस्पॉन्स आहे रु- रुग्णांचा तो चांगला आहे आणि अ, याच्यापुढेही आठवड्याच्या हे महिन्याच्या चौथ्या शनिवारी हे शिबिर आयोजित करण्यात येत असतं. तर त्याआधी रुग्णांनी अ, दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे येऊन नाव नोंदणी करावी अक्षय दळवी यांच्याकडे आणि अ, याचा अ, अ, याचा उपयोग सर्व रुग्णांनी करून घ्यावा.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.